स्टँडर्ड रिक्वायरमेंट प्रमाणे जर म्हटलं तर आपण एक 24 ग्राम ते 30 ग्रामच्या मध्ये आपण त्याला कॅल्क्युलेट करतो जनरली. तर मिनिमम तेवढं फायबर आपल्या डेलीच्या इंटेकमध्ये गेलंच पाहिजे.
युजली फर्मेंटेड जे दही आहे, योगर्ट आहे, ताक आहे, इडली आहे, डोसा आहे, कांजी आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे आंबवलेले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया खूप वाढलेले आहेत. ती गोष्ट तुम्ही घेताय तर तुमची जी काय आतडीचं काम करण्याचा प्रकार आहे, तर गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया, आपले फायटर गुड बॅक्टेरिया, गुड बॅक्टेरियाचा नंबर वाढवतो. नमस्कार, पुन्हा एकदा Gut Fit Club चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एकदम महत्त्वाचं, सगळ्यांना गरजेचं अशा विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. बद्धकोष्ठता किंवा पोटाच्या इंडायजेशनमध्ये काय खावं, काय खावं हा एक्सपर्टकडून ऐकावं. म्हणूनच आज आपण आपले भूषण खेडकर सर, आमचे एक्सपर्ट गट स्पेशलिस्ट डायटिशियन आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. त्याच्यामध्ये कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठतामध्ये खायचं काय आणि कसं खावं, काय खायला नाही पाहिजे, ह्या सर्व विषयांबद्दल थोडक्यात आणि उत्तम माहिती घेतलेली आहे. सर्वांना हे आवडेल आणि सर्वांना फायदेशीर राहील. फुकटमध्ये डायटिशियनची ओपिनियन भेटणं खूप अवघड असतं आणि हे खूप चांगली ओपिनियन आपल्याला भेटेल. तरी हे पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमल करा. ज्याला कॉन्स्टिपेशन आहे त्यांनीसुद्धा, ज्याला नाही त्यांनीसुद्धा, जेणेकरून तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम पूर्णतः सॉल्व्ह होईल. तरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर एक विनंती आहे, Gut Fit Club हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला आमचा येणारा व्हिडिओ अबाधितपणे बघायला भेटेल. नमस्कार मित्रो, पुन्हा एकदा Gut Fit Club मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर विषयांबद्दल, डाएटबद्दल आपण बोललेलो आहोत. तरी आज भूषण खेडकर सर आमचे डायटिशियन, गट स्पेशल डायटिशियन आहेत, त्यांना आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवरती बोलण्यासाठी बोलवलेलं आहे. मित्रांनो, बद्धकोष्ठतामध्ये खायचं काय? कोणी सांगतं चूर्ण खा, कोणी सांगतं केळी खा, कोणी म्हणतं पपया खा. तर नेमकं खायचं काय आणि नेमकं फायबर म्हणजे काय, पाणी किती घ्यायचं, काय शरीरावरती व्यायाम करायचं, खूप सारे डाऊट असतात. मग ह्या गोष्टींबद्दल डॉक्टरांकडे गेलं, डॉक्टर आपल्याला लॅक्सिटी देऊन टाकतात, घे मोकळं होते, पण ते मोकळं होणं काही योग्य नाहीये. तर त्याच गोष्टीबद्दल काय खायचं, किती खायचं, कसं खायचं हे समजून घेण्यासाठी भूषण सरांना बोललेलं आहे. भूषण सर, पुन्हा एकदा आपल्याच Gut Fit Club मध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you so much for calling me. Basically आता डाएट आणि बद्धकोष्ठता याचा फार मोठा संबंध आहे. जर आपण प्राथमिकदृष्ट्या काही गोष्टी जर लक्षात घेतल्या तर याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी छोट्या मोठ्या छोट्याच गोष्टी असतात, पण बहुधा त्या खूप फ्रिक्वेंटली आपण ते चूक करत असतो आणि त्या चुका करत असताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवत असतात. आता डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बद्धकोष्ठतेशी संबंधित असणारी गोष्ट जर आपण विचार केला तर तो आहे फायबर.
ओके, फायबर म्हणजे नेमकं काय?
बरोबर. हां, तर फायबर एक आपल्या आहारामधला असा घटक आहे की ज्याच्यामुळे तुमचं जो काही मल आहे किंवा तो बाहेर पडण्यासाठी किंवा तुमचा जो काही गटचा बॅलन्स करण्यासाठी असणारा फॅक्टर आहे तो. तर त्याच्यामुळे तुम्ही जसं फायबरचं इंटेक तुमचं व्हॅरी करतं तसं तुमच्या पूर्णपणे मोशन्स किंवा तुमचे जे काही गट मुवमेंट आहेत याच्यामध्ये खूप सारे बदल आपल्याला बघायला मिळतात.
ओके, नक्की नक्की.
जसं की आता कॉन्स्टिपेशन होणं किंवा लूज मोशन होणं, हे प्रकार आपण थोडक्यात विचारात घेऊ शकतो. त्यातल्या आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत बद्धकोष्ठता, तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने फायबर इंटेक जर आपला आयडियल नसेल किंवा जो आपल्या शरीराच्या गरजेनुसार जर नसेल तर आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास हा बऱ्यापैकी जाणवतो.
ओके, आयडियल म्हणजे किती पाहिजे?
हां, आता एक स्टँडर्ड रिक्वायरमेंट प्रमाणे जर म्हटलं तर आपण एक 24 ग्रॅम ते 30 ग्रॅमच्या मध्ये आपण त्याला कॅल्क्युलेट करतो जनरली.
ओके ओके,
तर मिनिमम तेवढं फायबर आपल्या डेलीच्या इंटेकमध्ये गेलंच पाहिजे.
नक्की नक्की.
जर एवढं फायबर इंटेक जर आयडियली आपण जर घेतलं तर आपल्याला जनरली प्रॉब्लेम येत नाहीये, कारण फायबर एक रॉ मटेरियल आहे की ज्यामुळे आपल्या गटचा जो काही बॅक्टेरिया आहे तो प्रॉपर फॉर्म होतो आणि तो त्याचा बॅलन्स चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो.
ओके
तो जर चांगल्या पद्धतीने मेंटेन झाला तर आपल्याला कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेसारखा जो प्रॉब्लेम आहे हा सहसा जाणवत नाहीये.
Okay okay.
Yes.
मी फायबरचं त्यांना सांगतो, काय सांगतो, तुम्ही जर का कार्बोहायड्रेट खाल्लं, प्रोटीन खाल्लं, फॅट खाल्लं तर काय असतं, बॉडीची एक डायजेस्टिव्ह मेकॅनिझम आहे, त्याला तोडतं, ब्रेक करतं, डायजेस्ट करतं आणि ॲब्झॉर्ब करून घेतं आणि बॉडीमध्ये तो निघून जातो, आतडीमध्ये राहत नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
फायबर एक असा प्रोडक्ट असतो म्हणजे त्याच्यामुळे आतडीमध्ये तो तोडू शकत नाही, बॉडीचे डायजेस्टिव्ह एन्झाईम त्याला ब्रेक करू शकत नाही, तो तशाचा तसा पुढे जात राहतो, ॲब्झॉर्ब करून घेऊ शकत नाही.
घेऊ शकत.
मग ते आतडीमध्येच राहिल्यामुळे आजूबाजूचं पाणी शोषून तुमच्या मलाला एक बल्कीनेस देतो, बल्कीनेस, सॉफ्टनेस देतो.
घनता बरोबर,
आणि जर का तुमच्या खाण्यामध्ये फायबर कमी असेल आणि फॅट, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट जास्त असेल तर बॉडीचं काम काय आहे, जितकं शक्य ॲब्झॉर्ब करून घ्या, शोषून घ्या. जितकं शक्य शोषून घेण्याच्या चक्करमध्ये काय होतो, त्या मलामध्ये सॉफ्टनेस राहतच नाही, कारण तिथं पाणी पकडतच नाही.
बरोबर, बरोबर,
पाणी नसल्यामुळे, फायबर नसल्यामुळे पेशंटला कॉन्स्टिपेशन म्हणजे घट्ट संडास होणे, घट्ट संडासमुळे बद्धकोष्ठता होणे, बद्धकोष्ठतामुळे पोट खराब होणे, हे सगळं विशेष सायकल चालू असतं असं मी सांगतो.
बरोबर.
आता फायबरमध्ये नेमकं कशा कशामध्ये, या फायबर पुढे जाण्याच्या अगोदर फायबरचे प्रकार कसे असतात?
हां, आता याच्यामध्ये डायटरी फायबरमध्ये आपण प्रामुख्याने दोन गटात त्याचं वर्गीकरण करतो. पहिला आहे सोल्युबल आणि दुसरा आहे इनसोल्युबल फायबर. आता सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर या दोघांचे कामं वेगळे आहेत. त्यापैकी एक फायबर काम करतं आपला जो काही स्टूल आहे किंवा जो मल आहे त्याला सॉफ्ट करण्याचं काम करतं आणि एक जे फायबर आहे it is like आपण म्हणू शकतो झाडूचं काम करतं, म्हणजे एक बल्क क्रिएट करण्याचं काम करतं की जेणेकरून जे वेस्ट मटेरियल आहे तर ते त्याला पुढे सरकवण्याचं काम करतं आणि त्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशन सारख्या या प्रकारामध्ये खूप सारी मदत या फायबरच्या प्रकारामुळे होऊ शकते. त्याच्यामुळे फायबर इंटेक घेत असताना दोन्ही प्रकारचे फायबर घेणं तेवढंच गरजेचं आहे.
ओके. आता नेमकं फायबर म्हणून बोललं, एखादे काय करतात, मी कॉन्स्टिपेशन म्हणून आलं, त्यांना सांगितलं फायबर घ्या, फायबर घ्या म्हटलं की जास्त फायबर घेतात आणि काही दिवसानंतर येऊन सांगतात की मला पोट फुगायला चालू झालं. म्हणजे फायबर एकदाच घ्यायला पाहिजे, हळूहळू इंट्रोड्यूस करायला पाहिजे?
नक्कीच. आता फायबर ज्यावेळेस तुमच्या शरीराला कुठल्याही प्रकारची फायबरची जास्त सवय नसते त्यावेळेस हा इंटॉलरन्स क्रिएट होऊ शकतो. त्याच्यामुळे त्याला टप्प्याटप्प्याने घेणं नेहमी फायदेशीर असतं. टप्प्याटप्प्याने घेतल्याने तुम्हाला ब्लोटिंग सारखे इश्यू जे आहेत, जे डिस्टर्बिंग असतात फार, म्हणजे याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की काहीतरी समथिंग डिफरंट माझ्या शरीरामध्ये घडतंय. तर हे जर टाळायचं असेल तर टप्प्याटप्प्याने आणि त्याचं एक विशिष्ट मील वाईज डिस्ट्रीब्युशन केलं तर हे तुम्हाला कायमस्वरूपी हेल्पफुल ठरू शकतं.
ओके, म्हणूनच मी बरेच पेशंटला सांगतो, कॉन्स्टिपेशन असेल त्यांना म्हणतात काय खायचं, हे खायचं. सर मी आलो आणखीन मला असं प्रॉब्लेम झाला तर त्याला म्हणतो बाबा तुला हे खायचंय, पण जसं तू डॉक्टरांना भेटला की काय गोळी घेऊ, मला काही आजार नाही समजून घेण्यासाठी, तसंच तू एका चांगल्या dietitian ला भेट, dietitian ला भेटून तुझ्या आजच्या खाण्यामध्ये फायबर किती आहे समजून घेतात ते, आणि त्यांनी समजून घेऊन तुम्हाला गायडन्स करतात आणि त्या गायडन्स अनुसार हळूहळू फायबर वाढव आणि 4 दिवस खाऊन बंद करू नको, तुझ्या रुटीन खाण्यामध्ये फायबरचं मात्रा वाढव, जेणेकरून हा बद्धकोष्ठता तुम्हाला डबल होणार नाही, असं मी सल्ला देतो.
बरोबर.
Okay sir. Sir आता फायबर बोलला आपण, फायबर नेमकं कशामध्ये असते?
फायबर प्रामुख्याने जे काही आपले मिलेट्स असतात, ज्वारी आहे, बाजरी आहे किंवा रागी वगैरे आहे, याच्यामध्ये बऱ्यापैकी फायबर मिळतात.
ओके,
या व्यतिरिक्त आता इथे फायबर मिळतात, पण बरेच लोकांची अशी तक्रार असते की सर आम्ही हे सर्व खातो तरी पण आम्हाला त्याचा काय असा विशेष फायदा जाणवत नाही. तर त्याच्या पाठीमागे एक सगळ्यात मोठं कारण असं असतं, बरेच लोक ज्यावेळेस एकतर रेडीमेड आटा खरेदी करतात ज्याच्यामध्ये तो जो काही फायबरचा जो काही प्रकार असतो तो काढलेला असतो.
ते पॉलिश केलेला असतो, काढलेलं असतं, काढलेलं त्यांनी पिसून दिलेलं असतं.
बरोबर. दुसरी गोष्ट, काही बाहेरून फ्लोअर मिलमधून बनवून आणतात, परंतु त्याला फिल्टर केलं जातं, चाळल्या जातं.
हा,
ते चाळल्यामुळे त्याचा जो काही फायबरचा जो भाग आहे तो निघून जातो आणि मग त्याचा अल्टिमेटली असा काही विशेष फायदा आपल्याला बघायला मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, <clears throat> आपल्या घरामध्ये, आपल्या किचनमध्ये ज्या काही ग्रीन व्हेजिटेबल्स असतात किंवा काही फळभाज्या असतात, जसं भोपळा आहे, दोडका आहे, त्याच्यानंतर घोसावळे, अशा अनेक प्रकारच्या भाज्या असतात. त्या भाज्यामध्ये पण भरपूर प्रमाणात आपल्याला फायबर बघायला मिळतात. त्याच्यानंतर काही कडधान्य असतात किंवा काही डाळीचे प्रकार असतात, त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने फायबर बघायला मिळतात. ओव्हरऑल आपलं जे काही इंडियन फूड आहे त्याच्यामध्ये फायबर बऱ्यापैकी मिळतात, पण ते घेत असताना आपण बऱ्याचशा चुका करत असतो.
ओके.
हा, म्हणजे त्याला एक तर ओव्हरकुक करणं म्हणा किंवा काहीतरी चुकीच्या पद्धतीने शिजवणं किंवा भरपूर असं काही वेळ निघून गेल्याच्या नंतर ते खाणं, अशा अनेक गोष्टी तिथे येतात जनरली. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर सगळ्यात बेस्ट सोर्स आपण म्हणू शकतो की फ्रुट्स, फळं.
Okay okay.
तर फळामध्ये आता ॲपल आपण उदाहरण घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे दोन्ही प्रकारचे फायबर मिळतात, जे तुम्हाला डायजेशनसाठी मदत करतील, कॉन्स्टिपेशनसाठी मदत करतात. त्याच्यानंतर ग्वावा आहे, पेरू हा सगळ्यात उत्तम आहे.
हो, आजकाल सीझन आहे, आजकाल तो इझिली भेटतो.
त्याच्यानंतर सीझन आहे. Yes. त्याच्यानंतर आपण बाकी इतर फळांचंही बोलायचं घेतलं तर पोमेग्रेनेट्स, डाळिंब हे एक फळ आहे चांगलं. त्याच्यानंतर पपया, अशा अनेक फळांमध्ये आपल्याला बऱ्यापैकी फायबर मिळतं. तर हे सर्व सर्व फायबर आपण चांगल्या पद्धतीने कंझ्युम करू शकतो.
ओके, म्हणजे खाण्यामध्ये तुमची जी काही इंडियन स्टाईलची खाणं आहे, जास्तीत जास्त भाजी भेटतो, सलाड भेटतो, दही भेटतो, अशी गोष्ट तुम्ही घ्यायलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि रोजचं एक आदत असलं पाहिजे, सकाळ संध्याकाळ किंवा ऍटलिस्ट सकाळी कोणतं ना कोणतं फळ घेणं. हेच खातेच का असं नाही, फळ घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपली जी दैनंदिन मात्रा आहे फायबरची, जर शरीराला आपण ती मात्रा जर का प्रॉपरली दिलं तर तो तिथं पाणी धरून बसेल आणि तुमचं डायजेशन सुद्धा सॉफ्ट करेल आणि शक्य असेल तितकं तुमचं कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठताचं सुद्धा प्रमाण कमी करेल, असं सांगता येईल का सर?
बरोबर. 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 कमी. डेफिनेटली. कारण याच्यामध्ये रॉ सॅलडचंही मोठं महत्वाचं आहे, का ज्याच्यामुळे बल्क क्रिएट होतो आणि ते जे काही मल आहे तो पुढे पुश करण्यासाठी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत मिळते.
खूप महत्वाचं आहे. सुपर सर, एकदम छान. सर, फक्त फायबर मी वाढवलं तर मला बद्धकोष्ठता टाळू शकते का? कारण फायबर सोबत आणखीन काही पाहिजे का आपल्याला?
डेफिनेटली फायबर सोबत अनेक फॅक्टर येतात. जसं की आपण म्हणू शकतो, इन जनरल सांगायचं म्हटलं तर पाण्याचा खूप मोठा रोल येतो. जेवढं तुम्ही वॉटर इंटेक आयडियल आणि चांगलं ठेवाल, एक साधारणतः हेल्दी पर्सनसाठी 3 ते 4 लिटरच्या मध्ये पाणी घेतलं पाहिजे फॉर ऑल सीझन. जर वॉटर इंटेक चांगला असेल तर त्याला मुवमेंट करण्यासाठी अजून चांगला पुश मिळतो आणि बद्धकोष्ठतेमध्ये त्याची खूप सारी आपल्याला मदत होऊ शकते. त्याच्यामुळे पाण्याच्या व्यतिरिक्त आपण अनेक फॅक्टर बघू शकतो. तुमच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या हालचाली, तुम्ही किती ॲक्टिव्हली तुमचा लाईफस्टाईल आहे किंवा तुम्ही जर सतत बैठं काम करत असाल तर त्याचाही इथे कुठेतरी बद्धकोष्ठतेवरती परिणाम होत असतो. सो पाणी, तुमचं फायबर इंटेक आणि प्रपोर्शनल बॅलन्स, येस, या सगळ्या गोष्टी हव्यात आपल्याला.
तुमची ॲक्टिव्हिटी. पाण्याबद्दल मी असं सांगतो की फायबर स्वतःहून करत नाही, फायबर पाणी रोखून ठेवतो, म्हणून तुमचा मल जो आहे सॉफ्ट होतो, नरम होतो आणि जुडलेला असतो.
बरोबर, सॉफ्ट,
जे ब्रिस्टल स्कोअरमध्ये आम्ही 1 to 5 मध्ये 3 आणि 4 आयडियल पूप होणं म्हणतात, तर तो होण्यासाठी तुमचा फायबर सोबत ॲडिक्वेट वॉटर ह्या दोन्ही गोष्टी असेल तर मल जो आहे एका घट्ट ह्याच्यामध्ये प्रॉपर सॉफ्टली निघण्यासाठी आणि मुवमेंट होण्यासाठी मदत होतो. त्यामुळे फक्त फायबरनी फायबर ग्रॅज्युअली इन्क्रीज करा, सोबत पाणी सुद्धा प्रॉपर घ्या, तरच तुमचं मोशन चांगलं होईल आणि कॉन्स्टिपेशन बद्धकोष्ठतामधून आपण बाहेर निघू शकतो आणि त्याला मदत होईल असं सांगतो.
बरोबर, बाहेर येऊ शकतो.
फायबर आणि वॉटर ह्या दोन्ही गोष्टी सांगितले. ऍक्टिव्हिटी तुम्ही सांगितले, नेमकं ऍक्टिव्हिटीचं किती प्रमाणात आहे आणि कोणती ऍक्टिव्हिटी तुम्ही सांगता एखाद्या कॉन्स्टिपेशनच्या पेशंटला काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, थोडं सांगू शकाल का सर?
नक्कीच नक्कीच. आता याच्यामध्ये बद्धकोष्ठता म्हटलं की मग तुमच्या आतड्यांच्या हालचाली ह्या प्रामुख्याने लक्षात घेणं फार गरजेचं असतं. तुमच्या आतड्यांच्या हालचाली जर चांगल्या व्हाव्यात असं वाटत असेल तर त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह लाईफस्टाईल म्हणजे जसं चालणं, फिरणं किंवा कंटिन्युअसली मुवमेंटमध्ये राहणं, याच्याही पेक्षा अजून जर पुढे जाऊन आपण विचार केला तर असं म्हणू शकतो योगाचे काही प्रकार आहेत. म्हणजे योगा याच्यामध्ये खूप जास्त हेल्पफुल ठरतो. तर योगामुळे होतं काय की तुमच्या टुवर्ड्स गट म्हणजे तुमच्या आतड्यांमधलं जे काही ज्याला आपण म्हणू शकतो सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन म्हणू शकतो.
सर्क्युलेशन वाढवतं.
तर ब्लड सर्क्युलेशन जेवढं बेटर राहील तेवढं तुमचं डायजेशन चांगलं होतं आणि तुमचे फूडची जी काही मुवमेंट आहे, गट मुवमेंट आहे, ती बेटर होऊ शकते.
ओके, पर्टिक्युलर काही योगा पोजेस वगैरे असं सांगता का सर? काही हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे असं सांगता?
डेफिनेटली त्याच्यामध्ये काही जसं आपण म्हणू शकतो काही एक दोन तीन नावं मला सांगायला आवडेल. जसं मर्कटासन आहे, मलासन आहे, त्याच्यानंतर पवनमुक्तासन आहे. तर याच्यामुळे काय होतं की पर्टिक्युलर तुमचा जो काही पोटाचा भाग आहे त्याच्यावरती जास्तीत जास्त ताण येणं म्हणण्यापेक्षा त्याची मुवमेंट स्ट्रेच होतो, त्याच्यामुळे तुमचा गटचा ब्लड सर्क्युलेशन जे आहे हे इम्प्रूव्ह होऊन तुम्हाला मदत होते.
स्ट्रेच होतो. Wonderful, Wonderful.
definitely.
Usually जर का त्या मर्कटासन किंवा पवनमुक्तासन वगैरे केल्यानंतर तुमची बॉडीला, तुमच्या आतडीला, मेनली तुमच्या पोटाला स्ट्रेच भेटतं आणि जर का त्या आतडी स्ट्रेच होत असेल तर त्याचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि ब्लड सर्क्युलेशन वाढलं तर मुवमेंट वाढतं, मुवमेंट वाढलं तर मोशन फ्रीली होतं, जेणेकरून कॉन्स्टिपेशन मधून पेशंट बाहेर पडू शकतो असं आपण सांगू शकतो.
मुवमेंट वाढतं, फ्रीली होत, कॉन्स्टिपेशन होत. अगदी बरोबर. येस,
सर, आता फूड घेतलं, वॉटर घेतलं आणि ऍक्टिव्हिटी घेतलं, एखाद्या कॉन्स्टिपेशनच्या पेशंटला आवर्जून हे खाऊ नको असं काय सांगता? असे एक 5-10 गोष्टी सांगू शकाल का सर?
डेफिनेटली. याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो मैदा.
नाही का?
हा मैदा सांगण्यापाठीमागचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये झिरो फायबर असल्यामुळे तो एक स्टिकी प्रकारचा बनतो आणि आपल्या आतड्यांमध्ये गेल्याच्या नंतर त्याला एक प्रकारचा चिकट एक इफेक्ट असतो.
ओके. हा,
तर ते त्याच्यामुळे तो जो मल आहे तो पुढे सरकण्यासाठी आपल्याला फार जास्त मेहनत घ्यावी लागते किंवा शरीराला ते पुढे पुश करण्यासाठी त्याच्यावरती ताण येऊ शकतो, ज्याच्यामुळे ब्लोटिंग वगैरे खूप वाढू शकतं किंवा तुमच्या पोटामध्ये एक वेगळ्या प्रकारचा थोडासा डिस्कम्फर्ट वगैरे क्रिएट होऊ शकतो. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर आपण जे काही कॅफिनेटेड ड्रिंक्स असतात ह्याही अवॉइड करायला सांगतो.
हा, डिहायड्रेशन होतो, त्यामुळे आणखीन कॉन्स्टिपेशन वाढतो.
डिहायड्रेशन त्याच्यामुळे अजून कॉन्स्टिपेशन वगैरे
काही काही लोकांना सकाळी चहा घेतल्याशिवाय मोशन येत नाही असं सांगतात. हे चहामुळे मोशन येतं असं नाही, पण तुमच्या माइंडसेटमध्ये बसलेलं आहे.
सायकोलॉजिकल
इनफॅक्ट चहा आणि कॉफी जास्त घेतल्यामुळे तिथलं डिहायड्रेशन होऊन त्याचे इम्पॅक्ट आणखीन दूर जास्त होऊ शकतात.
जास्त होतात आणि कॉम्प्लिकेशन वाढण्याची शक्यता अजून वाढते. त्याच्यामुळे शक्य होईल तेवढं फायबरवरती फोकस राहणं आणि एक बॅलन्स मीलवरती फोकस राहणं नेहमी फायद्याचं आहे. ज्याच्यामध्ये तुमचं प्रोटीन इंटेक आयडियल हवं, त्याच्यानंतर तुमचे कार्बोहायड्रेट किंवा त्याच्यासोबत फायबरचा जो काही बॅलन्स आहे तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा येतो. ज्यावेळेस पोटेन्शियल इम्बॅलन्स क्रिएट होतो तिथे मग ह्या सर्व आपल्याला गोष्टी बघायला मिळतात.
इवन मी हे सांगतो की तुम्ही बेकरी आयटम बंद करा म्हणून सांगतो, कारण बेकरी आयटम हे कॉन्स्टिपेशन पेशंटचं एक सगळ्यात मोठं शत्रू म्हणता येईल.
शत्रू आहे.
कारण तुम्ही जर का बेकरी आयटम जास्त घेत असाल तर आणखीन तुम्ही कॉन्स्टिपेशनच्या सायकलमध्ये, जाळ्यामध्ये अटकून आणखीन ते जास्त जास्त प्रॉब्लेम देऊ शकतं असं वाटतं. सर, ह्याच्या व्यतिरिक्त फर्मंटेड आंबवलेले पदार्थ घ्यायला सांगतो, जेणेकरून बॅक्टेरियाचं बॅलन्स चांगलं होण्यासाठी. तर फर्मंटेड कसं काम करतं आणि फर्मंटेड फूडमध्ये नेमकं काय घ्यायला पाहिजे, कसं घ्यायला पाहिजे, ह्याच्याबद्दल ॲज अ डायटिशियन सांगू शकाल कसं?
डेफिनेटली. आता फर्मेंटेड फूडचा खूप मोठा रोल येतो. जसं आपण आधी चर्चा केली तर त्याच्यामध्ये तुमचा गट बॅक्टेरिया जो असतो, ज्याला आपण गट मायक्रोबायोम म्हणतो, तर तो बॅलन्स असला तर तुमचं डायजेशन आणि ओव्हरऑल ह्या सर्व गोष्टी मुवमेंट चांगल्या राहतात. तर जेवढं फर्मेंटेड फूड तुमच्या याच्यामध्ये आयडियल इंटेक वाढेल तेवढं तुमचा गट बॅक्टेरिया बॅलन्स होऊन तुम्हाला कॉन्स्टिपेशनमध्ये खूप चांगल्या पद्धतीची मदत मिळू शकते. ज्याच्यामध्ये तुम्ही इडली, त्याच्यानंतर डोसा वगैरे जे होममेड असतात, ज्याच्यामध्ये फार काही असं जंक वगैरे येणार नाही याची जर काळजी घेतली तर डेफिनेटली ते खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला हेल्प करतात. आणि ज्यावेळेस तुम्ही फायबर इंटेक त्याच्यासोबत चांगला ठेवता तर ते अजून चांगल्या पद्धतीने वर्क करतं आणि एनहॅन्स होतं.
युजली फर्मंटेड जे दही है, योगर्ट है, ताक है, इडली है, डोसा है, कांजी है, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे आंबवलेले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया खूप वाढलेले आहेत. ती गोष्ट तुम्ही घेताय तर तुमची जी काय आतडीचं काम करण्याचा प्रकार आहे, तर गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया, आपले फायटर गुड बॅक्टेरिया आहेत, गुड बॅक्टेरियाचा नंबर वाढवतो आणि गुड बॅक्टेरिया जगण्यासाठी सुद्धा फायबर जास्त लागतो.
फायबर जास्त गरजेचं आहे.
तुम्ही फायबर जास्त घेताय आणि तुमच्या प्रोपोर्शनेट पाण्याचं प्रमाण वाढवताय, ऍक्टिव्हिटी ठेवताय, त्याच्यासोबत फर्मंटेड फूड घेताय, तसं जर असेल तर गटची म्हणजे मोठ्या आतडीची काम करण्याची एक इफिशियन्सी वाढते आणि मोठ्या आतडी चांगलं काम करायला तर इनडायजेशन होणार नाही आणि सगळं एकदम रिलॅक्स निघून जाते. जर एखाद्या माणसाने एखाद्या दिवशी मोशन नाही करू शकला तर त्याचा पूर्ण दिवस तिथंच अटकून बसतो की मोशन नाही झालं, पोटगच्च झालं. जर हे सगळं जर रुटीन प्रॅक्टिस ठेवलं तर कॉन्स्टिपेशन अवॉइड करायला मदत होतं असं म्हणता येईल का सर?
Definitely sir, definitely. कारण जेव्हा तुम्हाला बद्धकोष्ठता होते त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे मानसिकरित्याही डिस्टर्ब झालेलं असतात. त्याच्यामुळे बद्धकोष्ठता जेवढी कमी होईल किंवा तुमचं मोशन प्रॉपर साफ होईल, पोट साफ होईल, तेव्हा तुम्ही इतर गोष्टी, तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढते, तुमचा मेंटल फोकस वाढू शकतो. ह्या सर्व गोष्टींचे तुम्हाला बेनिफिट डेफिनेटली मिळतात आणि प्रोडक्टिव्हिटी वाढली की तुम्ही अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या इफेक्टिव्हली करू शकता.
ओके सर, तुम्ही इतकं सगळं समजून सांगितलं पण कन्फ्युजन जास्त वाढलं.
येस. ओके.
सर, एखादं कॉन्स्टिपेशन म्हटलं तर 40 वयोगटामध्ये, म्हणजे 30 ते 50 ह्या वयोगटामध्ये कॉमनली दिसतं किंवा 50 मध्ये दिसतं. ह्या एज ग्रुपसाठी एक आयडियल वेट हाईट असलेल्या पर्सनसाठी एक सिम्पल डाएट प्लॅन हे खायला पाहिजे. सकाळी मी ब्रेकफास्ट करतो, दुपारी मी जेवण करतो, संध्याकाळी स्नॅक्स घेतो, रात्रीचं जेवण असतं. अशा पर्सनसाठी एक आयडियल एक डाएट प्लॅन सिम्पल मराठीमध्ये सांगू शकता का सर?
नक्कीच सर. आता एखाद्या 30 ते 50 या वयोगटामध्ये जर आपण थोडंसं चर्चा करायची ठरवली तर त्यांच्यासाठी एक सोपा डाएट आपण डिझाईन करू शकतो. जसं की तुम्हाला जर नाश्ता करायचा आहे तर थोडंसं फर्मेंटेड फूडकडे आपण लक्ष देऊ शकतो, ज्याच्यामध्ये होममेड इडलीज किंवा डोसा किंवा ताळीचे जे काही पदार्थ असतात थोडेसे फर्मेंट करून केलेले, याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला फायबरही मिळतं आणि एक चांगला good type of gut bacteria पण आपल्याला अवेलेबल होतो, ज्याच्यामुळे तुमचं डायजेशन पण चांगलं राहतं आणि बद्धकोष्ठतेला चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकते. दुसरी गोष्ट, आपण थोडंसं लंचकडे जर वळालो तर लंचमध्ये आपण काइंड ऑफ चपाती, भाकरी यापैकी एक कुठल्याही प्रकारची एक हिरवी भाजी वगैरे किंवा मुगडाळीचं वरण, व्हेज नॉन व्हेजमध्ये अल्टर काही ऑप्शन अंडी वगैरे असे काही आपण ट्राय करू शकतो. त्याच्यासोबत थोडंसं रॉ फायबर जर ॲड केलं तर अजून जास्त मदत होऊ शकते, जसं काकडी आहे, गाजर आहे या प्रकारचं. जर समजा ॲसिडिटी वगैरे असेल तर अशा व्यक्तीने थोडंसं टोमॅटो वगैरे खाणं टाळावं, पण ओव्हरऑल तुम्ही काकडी, गाजर वगैरे चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. हे this is about lunch. त्याच्यामुळे तुम्ही ताकाचाही परत एकदा समावेश करू शकता.
100%.
येस, दह्याची वाटी ठेवू शकतो नक्कीच.
दह्याची वाटी पण ठेवू शकता.
याच्या व्यतिरिक्त जर आपण थोडंसं स्नॅककडे जर आलो तर स्नॅक्समध्ये आपण काही प्रकारचे ड्रायफ्रुट्स म्हणू शकतो किंवा नट्स म्हणू शकतो, जसा वॉलनट आहे, त्याच्यानंतर आल्मंड्स आहेत वगैरे, थोडेफार पिस्ताचिओ वगैरे. या गोष्टीसोबत थोडंसं फ्रूट पण ॲड करू शकतो. फ्रूटमध्ये जसं आता आपण डिस्कस केलं तर त्या पद्धतीने ग्वावा आहे, त्याच्यानंतर ॲपल आहे, अशा पद्धतीचे आपण फ्रूट पण ॲड केलं तर एक आयडियल फायबर इंटेक आपला होऊन जातो. आता आपण थोडंसं डिनरकडे जर वळालो तर होल ग्रेन जेवढे आपण जास्त प्रिफर करू, जसं बाजरी, ज्वारी वगैरे, तर ते जास्त अजून मदत करू शकतं. आणि त्याच्यासोबत थोडंफार रॉ फायबर वगैरे, फक्त रात्री जेवणामध्ये थोडंसं जे काही फर्मेंटेड गोष्टी आहेत त्या आपण टाळलेल्या बऱ्या राहतील, जेणेकरून आपल्याला बाकी इतर काही कॉम्प्लिकेशन्स यायला नको.
ओके,
पण सॅलड येणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट मॉर्निंगला खूप चांगल्या पद्धतीने हेल्प होऊ शकते.
म्हणजे दिवसभर मेहनत केलं आणि थोडं लक्ष दिलं, दुसरा दिवस सुखाचं चालू होऊ शकतो.
येस, मॉर्निंग चांगली जाऊ शकते डेफिनेटली.
<laughs> गुड मॉर्निंग होऊ शकते.
<laughs> Yes yes.
Sir, इतकं छोट्या वेळामध्ये कॉन्स्टिपेशन मधला डाएट मला वाटते खूप चांगलं तुम्ही सांगितलं. सर, व्हिडिओच्या एंडला एक गोष्ट विचारतो की एखाद्याला चांगले टिप पाहिजे कॉन्स्टिपेशनमध्ये, 5 चांगले टिप सांगू शकता की कॉन्स्टिपेशन अवॉइड करण्यासाठी, डायटरी टिप्स फॉर constipation?
नक्कीच. आता आपण याच्यामध्ये काही टिप्सबद्दल जर बोलायचं म्हटलं तर किमान आपल्या आहारामध्ये दिवसभरातून एक असं फळ यायला हवं की जे सालासकट खावं आपण.
ओके, ॲपल जसे की खातो आपण.
बरोबर. दुसरी गोष्ट, किमान एखादी वाटी तरी तुमच्या मीलमध्ये सॅलड येणं गरजेचं आहे. जसं आपण काकडी, गाजर, टोमॅटोबद्दल बोललो, तर अशा प्रकारचं तुम्ही फायबर घेऊ शकता. तिसरी गोष्ट, तुमचं लाईफस्टाईल हे थोडंसं ॲक्टिव्ह असायला पाहिजे. म्हणजे जेवणानंतर थोडंफार चालणं फिरणं, not immediately but at least काही वेळानंतर तरी तुम्ही थोडंफार चालणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो परत पाण्याचा. तर वॉटर इंटेक तुमच्या डेली रुटीनमध्ये आयडियल येणं फार जास्त गरजेचं आहे. तर अशा पद्धतीच्या काही टिप्स आपण कन्सिडर करू शकतो.
आणि तितकंच महत्वाचं आहे, ब्रेकफास्ट स्किप करू नका आणि मीलचं टायमिंग मेंटेन ठेवणं गरजेचं आहे.
मील कन्सिस्टन्सी आणि मीलचे टायमिंग्स फार महत्त्वाचे आहेत. वेळेवर जेवण करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येईल.
वंडर,
या प्रकारच्या आपण टिप्स सांगू शकतो.
खूप छान सर. छोट्या गोष्टीमध्ये इतकं सुंदर सांगितलं, ज्याला पण बद्धकोष्ठता आहे त्याला पोट मोकळं करण्यासाठी हे सगळं <laughs> 20 मिनिटाचा व्हिडिओ खूप माहिती ते भेटून जाईल आणि खूप चांगलं त्यांना फायदा होईल असं मला वाटते.
बेस्ट ऑप्शन. बरोबर.
तरी सर, व्हिडिओच्या एंडला प्रत्येकाला विचारतो की एक कोणता असा शब्द सांगा जे त्यांनी टाईप केलं तर आपल्याला कळेल की त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितलेले आहे. काय शब्द सांगूया? कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता,
कॉन्स्टिपेशन म्हणू शकता, diet for constipation असाही शब्द म्हणू शकता, किंवा कुठल्या एखाद्या फ्रूटचं तुम्ही नाव मेन्शन करून कुठलंही, जसं आपण म्हणू शकतो ग्वावा आणि ॲपलबद्दल आपण बऱ्याच वेळा डिस्कशन.
हा एक कोणतंही सांगा म्हणजे आपल्याला कळेल. ठीक आहे, ॲपल सांगूयात.
Yes, apple.
जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर ॲपल टाईप करा, सफरचंद टाईप करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे. तरी तुम्हाला कॉन्स्टिपेशन आहे किंवा इनडायजेशन आहे ह्याच्याबद्दल पूर्ण आणखीन काही समजून घ्यायचं असेल तर आमचे व्हिडिओ फॉलो करू शकता. आणि जर डाएट रिलेटेड पर्टिक्युलरली जर कनेक्ट करायचं असेल तर भूषण सर हे कायझन गॅस्ट्रो केअरमध्ये सर असतात कन्सल्टेशनला, त्यांना तुम्ही कनेक्ट करू शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुमचे पोटाचे आजार बिना गोळ्या औषधाचं सुद्धा बरं करू शकता. सर, वेळ दिल्याबद्दल आणि पूर्ण माहिती दिल्याबद्दल पूर्ण आमच्या ऑडियन्सतर्फे आणि गटफिटतर्फे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद sir.
Thank you so much. Thanks for calling me.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, खूप माहितीशीर वाटला असेल, तरी काही तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. आणि जर का भूषण सरांना तुम्हाला कन्सल्ट करून डाएटचा प्रॉपर हे घ्यायचं असेल, कन्सल्ट करायचं असेल तर कायझन गॅस्ट्रो केअरला कनेक्ट करू शकता आणि भूषण सरांसोबत संवाद करू शकता. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि न विसरता आमचा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला अबाधितपणे बघायला भेटतील.